सोन्यासारख्या माणसाकडून. वल्लभ शेळके सर पुढे गेले, आता त्यांना पुढे घ्या. सर पुढे या. आता सोनं द्यायचं हो. सोन्याचे बाजार 1,16,000 आहे आज. तुम्ही तिकडून या. खासदार साहेब मधी, म्हणजे बारी बरोबर आपली बसेल.
हार जिंकल्याच्या नंतर लगबग असणार स्नेहलताईंच्या प्रचारामध्ये.
भाऊशेठ, भाऊशेठ, विनंती असेल, पुढे या. हाय, ओके. आता मी 2 मिनिटं, आपण लगेच नाही देणार. मी तुम्हाला प्रश्न विचारतोय खासदार साहेब, प्रामाणिकपणे सांगा, हे विश्वची माझे घर या उक्तीप्रमाणे तुम्ही काम करताय, देशाचे प्रश्न तुम्ही संसदेत मांडताय, हा जिल्हा परिषद गटाचा कार्यक्रम आहे, तुमची आंतरिक इच्छा काय, कोणत्या गावाला हा सोन्याचा हार जावा?
पाहूया आता.
आईला सगळी लेकरं सारखी असतात, त्यामुळे एका गावाचं नाव घेऊन दुसऱ्या गावाला कधी नाराज करायचं नसतं, एवढं सांगून आईनी पाठवलंय. त्यामुळे ज्या पण माऊलीला मिळेल त्या माऊलीला मिळो, तिला तो लाभो, एवढीच इच्छा आहे.
कोणीही जागेवरून उठू नका, सगळ्यांची भोजनाची व्यवस्था आहे. एक नंबरचं नाव घोषित होऊ शकते आणि सुद्धा आपलं नाव असू शकते.
आणि आता
मग पहा.
मगाशी मी सांगितलं होतं, मंजिलें मिले ना मिले ये तो मुकद्दर की बात है, हम कोशिश भी ना करें ये गलत बात है. जिंदगी जख्मों से भरी यारो, वक्त को मरहम बनाना सीख लो. ती वेळ, ती वेळ, सोन्याचा हार कुणाच्या नशिबात? सोन्यासारख्या माणसांकडून सोन्याचा हार कुठल्या वहिनीला? चेहरे बघा सगळ्यांचे चेहरे,
पुन्हा एकदा सुरू झालेले आहे घुसमट चिठ्ठ्यांमध्ये आणि थेट तुमच्या मनामध्ये.
चेहरे, चेहरे, सगळ्यांचे चेहरे सांगतायत, अरे माझं नाव यावं, माझं नाव यावं. पण एक सांगेन, सोन्याचे सर हार कुणाला जाऊ द्या, पण स्नेहलताई आणि वल्लभ शेळके सरांसारखी सोन्यासारखी माणसं तुमच्या सेवा करतायत, याच्यासारखी भाग्याची गोष्ट नाही. जाऊया सोन्याचा हार. आणि डिक्लेअर मी नाही करणार, डिक्लेअर करणार खासदार साहेब. तुम्हाला विनंती असेल, सोन्यासारख्या माणसाकडून सोन्यासारख्या आमच्या ताईचं नाव आपण डिक्लेअर करावं.
काढली, परत काढायची? नक्की फिक्स आहे?
एकदा बोललो म्हणजे बोललो आणि केलं म्हणजे केलं, अर्थात फिक्स.
कुपन क्रमांक 1000.
क्या बात है!
कुपन क्रमांक 1000 आहे का नंबर लक्षात कुणाच्या? कुपन क्रमांक 1000, नाव आहे सुनीता संतोष गफले.
हा, हा, क्या बात है! जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये सुनीताताईंचं स्वागत करायचं आहे.
सुनीताताई.
खाली बसा. हे पहा, सुनीताताई संतोष गफले.